जिल्हा परिषद इमारतीवर 2 वर्षापूर्वी 70 ते 80 लाख रुपये खर्चून सोलार यंत्रणा वापरण्यात आली. मात्र ही यंत्रणा वापराविना धुळखात पडून आहे. यंत्रणा चालूच न केल्याने जिल्हा परिषदेला 5 ते 6 लाख रुपये वीज बिल दर महिन्याला भरावे लागत आहे. प्रशासकीय काम म्हणजे अधिकाऱ्यांना काही सोयरसुतक नसते. योजना केवळ कागदपत्रे दाखवायची आणि मोकळे व्हायचे असाच प्रकार जिल्हा परिषदेच्या बाबतीत समोर आलाय. जिल्हा परिषद इमारत वीज बिल मुक्त करण्यासाठी 1.5 ते 2 वर्षापूर्वी इमारतीवर सोलार यंत्रणा लावण्यात आली. एका खाजगी गुत्तेदाराकडून सोलार बसवण्यात आले. जवळपास 70 ते लाख रुपये खर्च यासाठी करण्यात आला, पण 2 वर्ष झाले तरीही सोलार वापराविना पडून आहे. विद्युत कनेक्शनच न दिल्याने सोलारचा वापरच झाला नाही, पण त्यामुळे जिल्हा परिषदेला दर महिन्याला विद्युत बिल भरावे लागत आहे. जिल्हा परिषदेला महिन्याला साधारणतः 5 ते 6 लाख रुपये लाईट बिल येते. उन्हाळ्यात त्यापेक्षाही जास्त बिल येते. सोलार यंत्रणा लावली पण ती वापरली नाही, त्यामुळे जिल्हा परिषदेला वीज बिल भरावे लागत आहे. 1.5 ते 2 वर्षाचा विचार केला तर 1 कोटीपेक्षा जास्त वीज बिल जिल्हा परिषदेला भरावे लागले. सोलार यंत्रणा कार्यान्वित केली असती तर हे बिल भरावे लागले नसते. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी छावाचे जिल्हाध्यक्ष दशरथ कपाटे पाटील यांनी केली आहे.
आज जिल्हा परिषद बिल्डिंग, जिल्हा परिषद इमारतीमध्ये जे सोलार बसवलं त्या सोलारचं फक्त बिल उचलायपुरतं काम होतं आणि ते सोलार बसून बिल उचलून या ठिकाणी कनेक्शन स्वतः वीज तयार करायचं काम सोलारचं असतं, परंतु वीज तयार होत नाही. ते फक्त हे जे सापळे रचले ते सापळे कुचकामी आहेत आणि या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी गेल्या 2 वर्षापासून कलेक्शन का दिलं नाही हे पण विचारलं नाही आणि परंतु दर महिन्याला 8 लाख रुपये बिल हे शासन जे पैसे भरते सर्वसामान्य शेतकऱ्याच्या किंवा कष्टकऱ्याच्या ज्या करातून भरते, हे कराचा जर हे 2 वर्षापासून 1.5 कोटीचं बिल आणि महिन्याला 8 लाख रुपयाचे बिल येत आहे, हे बिल वसूल करण्यासाठी जर सरकार या अधिकाऱ्यावर सरकारनं कारवाई नाही केली तर अखिल भारतीय छावा संघटना यांना काळं फासण्याचं काम करेल.
या ठिकाणी गेल्या 1-2 वर्षापासून सोलारचा जो काही प्लॅन्ट आणि ZP आपल्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या मार्फत या ठिकाणी बसवलेला आहे. याच्यावरती 1 ते 1.5 कोटी रुपये शासनाने खर्च केलेले आहेत. हा प्लॅन्ट उभं करण्यात मागचा हेतू होता की बा जी काही विद्युत लाईट आहे जी त्या ऑफिसच्या सर्व काही बिल्डिंगला मोफत मिळावी आणि आपली विद्युत लाईट बिल यांचं बचत व्हावं यासाठी हा थोडा मोठा प्लॅन्ट उभा केला होता. पण हा प्लॅन्ट उभा करून इथल्या ऑफिसला तर कुठल्याच प्रकारचे या ठिकाणी लाईटचं मुक्ती मिळाली नाही. 7 ते 8 लाख रुपये महिन्याला लाईट बिल या ठिकाणी शासनाला भरावं लागत आहे. हे शासनाला म्हणजे हे जनतेच्या खिशातले पैसे भरावे लागत आहेत. त्यामुळं या ठिकाणी हे नुसतं गुत्तेदाराचं घर भरण्यासाठी या ठिकाणी हा प्लॅन्ट उभं केलेला आहे असा आमचा या ठिकाणी आरोप आहे. या ठिकाणी तात्काळ संबंधित जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही या ठिकाणी लेखी स्वरूपात याची आम्ही मागणी करू आणि या संबंधित जे काही गुत्तेदार आहेत, संबंधित जे काही अधिकारी आहेत, या ठिकाणी शिव मॅडम असतील त्यांनी या ठिकाणी सर्व लक्ष घालून याची <clears throat> योग्य ती चौकशी केली पाहिजे आणि ते संबंधित गुत्तेदारावर, संबंधित अधिकाऱ्यावर या ठिकाणी कारवाई केली पाहिजे.
मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी याबाबत कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. तर आपण एक महिन्यापूर्वीच रुजू झालो, यातले काही माहीत नाही असे उत्तर देत जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता शिंदे यांनी दिले. वीज बिलापासून मुक्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्यघर योजना सुरू केली आहे. प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे. सर्व शासकीय कार्यालय सोलार यंत्रणा बसून वीज बिलापासून मुक्त होत आहेत. दुसरीकडे मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद कार्यालयाचा असा बेजबाबदारपणा समोर आलाय. त्यामुळे हलगर्जी करणाऱ्या अधिकाऱ्यावर शासनाने कारवाई करणे गरजेचे आहे.